नमस्कार.
नमस्कार.
आता सोनेरा केसरी मैदानात काय आज नियोजन कसं आहे बैलाचं, कुठल्या बैलावर?
पोसवाडीचा छाप्या.
कसं काय लागलं?
काय घरचीच गाडी आहे, मागल्या गुणालाच राहिली होती निवडीला.
मग या नादात कधी बसून हे कुठनं घेतलं वस्तू आपली?
तीच आहे. ही इंदुली आप्पा.
आमच्या गावच्या जर घेतली आपणकडनं म्हणले हो.
होय.
होय. आपणकडनं होय, आपणचीच का?
होय. आप्पाचाच बैल.
हा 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 कधी घेतले?
एक आता वर्ष होते.
होय का?
हा.
काय पारख करून घेतली त्याच्यात घेताना?
काय नाही, आपल्या गावच्या गाड्यासाठीच घेतला होता आम्ही. पण पळतोय म्हणल्यावर परत आम्ही पळवला.
गावच्या गाड्या म्हणजे?
आणि आम्ही पाडव्याला यात्रा असत्या, त्या गाड्यासाठीच घेतला होता.
हा. होय का? म्हणजे ते शिंगाला
बगाड असते, लेंगऱ्या यात्रा असते ना, त्यासाठी घेतला होता.
हा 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 अरे, अरे. मग काय झालं, कधी काढला तुम्ही अड्डा? तुम्हाला वाटलं अड्ड्याची पळती चांगला.
अड्ड्यात आम्ही पावसाळा झाल्यानंतर काढला, पावसातच काढला होता, पण आम्हाला अंदाज नव्हता बैलाचा, काय मारत होता म्हणून घेतला होता आम्ही.
हम्म.
परत सगळेजण म्हणले बैल पळायला लागलाय, पळतोय बैल चांगला आहे, बैल डबल महाराष्ट्र केसरी झालाय बैल आप्पाकडं.
अरे वा.
मग ते म्हणले नागटाला राहिलाय तो. ते म्हणले असू द्या म्हणलं दावण्याला, म्हणून आम्ही घेतला परत बैल. परत बैल मग परत लागला बारीला. सुरुवातीला जरा प्रॉब्लेम झाला आम्हाला, म्हणजे अंदाज बैला झाला नाही. परत बैल बारीला लागला, ते परत लागलाच मग. परत मग घरची गाडी आमची हाणली निवरेला एकदा.
थांबलाच नाही का? हा.
निवरेला गाडी आमची घरची राहिली परत.
अरे वा, घरची गाडी पळली म्हणजे खरंच चांगली पळली.
होय
दोन्ही बैल एका जागेवर बांधणार आहे ना?
होय.
कशी पळली घरची गाडी काय?
ती बी चांगली गाडी पळली. तेव्हा बी आम्ही डबल सेमी काढला बारायला.
होय.
तेव्हा बी आम्ही साईडला आम्हाला व्हाईट गोल्ड पक्ष होता आणि मदन पैलवानाचा सर्जा होता.
चांगली पळली गाडी त्यात पण.
तेव्हा बी आम्हाला सेमीला तीच गाडी होती नेलकरंजीत. परत आता तिथनं परत आमचा गट काढ, गट निघायचा पण बैल पुराय ना आम्हाला.
हा.
तो पण बैल आमचा परत आम्ही सांभाळा दिलता बाहेर, त्यामुळे बैल आम्हाला ते बैल भेटला नाही. परत मग बैल असा म्हणजे गट निघायला सेमीला बैल कमी पडायचे, असं प्रॉब्लेम आमचं व्हायला लागलं परत.
हा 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 तुम्ही आता पण कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळला काय?
परत आता पायऱ्यात बऱ्याच पळलो, पण आमच्या डोऱ्यात लाल्याचा ग्रुप त्यांच्या पायऱ्यात पळलो.
हम्म. हम्म.
बाकी मग आपला आहे मित्रातून जेवढ्यात पळलो आम्ही. कुंडलवाल्यांचा विराट, त्याबरोबर गाडी राहिली.
हा.
परत आता ही छाप्या पोसवाड्याचा निवडीला गाडी त्याशी राहिली ती पण.
हा हा हा
तेव्हा बी आम्ही तीच गाडी आम्हाला होत्या.
निवरीत चौथा शिमी झालता, चौथा शिमी डबलची गाडी पळून लागली, त्या सागरी लागली डबल शिमी सोडा निवृत्त माहिती आहे का तो?
हा. सागर कुठला?
शिव सागर.
त्याची लागली डबल सेमी
डबल सेमी
हा, डबल पहिला शिमीत गाडी, पहिली गाडी लागून कमिटीवाल्यानं जरा इकडे तिकडे हे केलं.
परत पळली. हा.
हा, डबल शिमी सोडायला लावला, त्यातून पहिल्यांदा तोंड काढून निकाल घेतला.
मग फायनल किती केलं?
फायनल आम्ही चार केला.
अरे बैल साहजिक आहे की तीन फेर पडले लगेच ना सेमी झाले, लगेच झाली
4 नंबर केला.
लगेच लगेच सोडला नव्हता आम्ही बैल.
बैल. मांडलं पाहिजे मग. म्हणजे बैलाचं काय नाही असं किती वेळा पण पळवा, किती पण फेर टाका.
नाही, ते पहिल्यांदा एकदा अड्ड्यात तुम्ही किती वेळ पळवा त्याला.
हा, म्हणजे त्या दिवशीच फक्त किती होय.
त्या दिवशीच मग एक दिवस गॅप सोडून परत गट आहे.
म्हणजे आता जाईल तिथं गट आहेच तुम्हाला. सेमीला काय काय म्हटलं, काय काय होतं पायऱ्याचा विषय?
पायऱ्याच काय मी बैल पुरत नाही परत.
हा.
परत मग तोंडाला आम्हाला बैल निघत नाही.
मग गट काढताय, मग सेमीला काय नेमकं होतं मग?
सेमीला मग कसं मोठ्या गाड्यात आपण घुसलो की बैल शेजारा निघून येत नाही, बैलाची गाडी तुटली की मग प्रॉब्लेम.
पण लढत देतो चांगली सगळ्या बैल.
बैल मागणं सुटला जरी आमचा तर बैल गाडी धरतो पुढं.
अरे वा.
बैलांना अजून गाडी कधी सोडली नाही कधी.
काय विषय? म्हणजे चांगल्या चांगल्या पायऱ्यात फक्त मिळालं तर पैसे 100% नंबर.
पैर म्हणजे नवीन असल्यामुळे पैरच भेटलं नाही ते आम्हाला.
तुम्ही नादातच नवीन आहे काय?
होय, आमचं ड्रायव्हिंग धंदा.
होय.
ड्रायव्हिंग धंदा, पिकअप गाडी आहे.
आयला मग इकडे कसं काय वळलं तरकारीत इकडे वळला म्हणजे ती करत करत करता का पण?
आम्ही जोडीदार आहे, जोडीदार बैला संग जाऊन जाऊन डोरायचा लाल्या त्या संग जाऊन नाद लागला.
हा, नाद लागला. होय, म्हणजे किती वर्षाचं नाव आहे तुमचं?
नाद आता आंबा तसा हा जुनाच, पण आपण क्षेत्रात नव्हतं, आपल्याकडे नव्हती बैल त्या टायमाला.
पण गॅप दिला होता मध्ये. हा
जोडीदार तो होता ना, तो लाल्यावाली.
हा. पण आता एवढं चांगला बैल असताना त्यामुळे आता वाढतच जाते ना क्रेज म्हणा. एखाद्या दिवस जर हार झाली तर काय शिकता त्यात नेमकं? हार होतीच आहे ना बैलगाडी क्षेत्रात.
कशा बाय झाली हे आपल्याला कळते.
हा,
बैलानं काय प्रॉब्लेम झाला आपला हारमध्ये, बैलानं काय
तुम्ही आता कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळायला म्हटला?
डोऱ्यांचा लाल्या, मारे सर्जा, परत पुसवाडे छाब्या, कुंडलार्ध विराट, हा
हम्म हम्म हम्म. त्यातल्या त्यात गाडी कोणावर पळाली? त्यातल्या त्यात गाडीला कुठल्या स्पीड लावलं काय?
डोऱ्याकरांचा सर्जा, सर्जन गाडी स्पीड आमचं चांगलं लागलो त्या गाडीला.
हा, होय.
जेव्हा बंदी पडली ना सांगली जिल्ह्याची आपली, त्या टायमाला गाडी आमची ती पळवत होती.
हा हा.
पण गाडी ती हा तेव्हा गाडी चांगली पळली आमची. म्हणजे खालनं चकडा आमचा 5 फुटांना पुढं होता उचलून, जाग्यावर गॅसू लागला उचलून.
अगं मऊ. अरे वा.
त्यामुळे ते तेवढी गाडी आमची चांगली पळली. परत त्याच्यानंतर ती गाडी परत गोजबाईला पळायची होती, पण बंदीमुळे आम्ही बैल काढली नाही गाडी परत.
ती गाडी परत पडली का ती गाडी कुठे? हा हा हा.
मागल्या वर्षी वर्षी झाला त्या गाडीला.
तरी तुम्हाला असं कोणाकोणावर पळूच वाटतं काय?
पळो हे काय आपला छब्या कोसवाडीकरांचा विराट एक, डोऱ्याकरांचा मारे लाल्या.
हा हा. पळ नवीन कुठल्या कुठल्या पळत
नवीन नवीन आता आपणाला केवळ सुंदर पाहिजे पळायचा त्या बैला बरं एकदा केवळकरांचा सुंदर,
म्हणजे गाडी चांगली पळेल का? चांगला आहे बैल पळतो चांगला म्हणजे आहे ना. तर तुमच्या डोक्यातली
कारण बैल पहिल्यापासून बघितलं आपण पळतोय, पुढं दिसतोय, ज्या ज्या अड्ड्यात आपल्या अड्ड्यात असेल तेव्हा बैल असतोय तो पळाय.
तुमच्या डोक्यातली नियोजन आहे आता नियोजन कशी करता बैल नेमकं? म्हणजे तुम्ही कसला बैल टाकता की आपल्या बैलाला लागला, आपला बैल कुठल्या खांदी आहे काय जरा?
बैल आपला दुई खांदे आहे पब्लिकला, पब्लिक फुल पाहिजे.
पब्लिकला पण फुल पळतो का पब्लिकला?
पब्लिक किती बी असू, पब्लिक किती कमी पब्लिक नाही चालत.
होय. हार
पब्लिक किती तुमचं भेताड असू दे चालते आम्हाला पब्लिक.
मग पब्लिकला चालते तर मुंबईला खेळावं बिनचोटला.
आपलं हे नाही ना तेवढं पैऱ्यात पैरा
इकडे खेळायसाठी आपण हे केलेलं आहे.
पोच पोच जाय ना का तिथपर्यंत जरा?
हा, मुंबईवाल्याच्या बरं पोच जायचं
आपण अजून एवढं हे नाही ना.
हा,
बैल पळून आलाय मुंबईला, पण बिनजोड पण केले बैला ना.
नाही व्हिडिओ बघून जर कोणाला तरी येऊ द्या मग, आहे का नाही? 100% जाऊ द्या का हो ना, कारण पब्लिकचीच बैल लागतात का हो मुंबईला.
मुंबईला पहिला बैल पळला
बिनजोड खेळणार आहे का आता पावसाळा चालू म्हणजे?
खेळायची, बिनजोड खेळायला पाहिजे. आता काय
बिनजोड खेळायची,
होय,
मैदान थांबते, ते सगळं थांबतंय, आता बिनजोडच खेळायला पाहिजे.
बिनजोड खेळायला नाही जमत, मग परत अंगावर येते असं.
कारण बैल बसून तर जमत नाही का, ते रग वाटतील बैलाची, आहे का नाही?
माराय बघतोय.
का तुमचा परिचय?
नमस्कार, चेतन एडके कुंडल.
हा, तो बैल कोणाच्या नावावर पळत होता? तुमचंच का?
मुली ना
होय का? काय नाव?
आणि श्री गणेश अंशिका पवार, आयनवाडी.
अरे वा. होय का? आता राहिला कुठं कुठे सांगा पहिल्यांदा.
सगळ्या स्टार्टिंगला ते आपण ह्यात नेलकरंजीला राहिलो आपण सगळ्या स्टार्टिंगला.
नीलकंठ पाहिलं तर.
हा, कुंडलकरांचा विराट आणि ह्यो सागर यांची गाडी राहिली पहिल्यांदा सगळ्यात.
हा हा. तिथं सुरुवात झाली का तुमची?
हो, तिथनं सुरुवात झाली सगळ्यात पहिल्यांदा.
अरे वा, अरे वा. तिथनं मग होय,
जायची त्या गाडी दोन्ही पण गट काढत्या, काय होतंय पण सुट्टीला सोडण्यावर इकडं तिकडं सगळं काय होतंय.
म्हणजे काय असेल ते आपल्या चुकांमुळे होते का जीव होते?
हो, आपल्या चुकीमुळे गाडी फायनल राहील झाली.
होय.
नवीन असल्यामुळे अंदाज गावला नव्हता.
त्या दिवशी तुम्ही होता का ते म्हणजे दोनदा सेमीला पळत फायनल गाडी पळून कसा अनुभव होता त्या दिवशी नेमका बैल पळताना?
हा, दोन वेळा सेमीला. त्याच्या असा विषय झाला, पहिल्यांदा गाडी सेमीला निकाल दिला आम्हाला, नंबर टाकलं, सगळं झालं, पण तिकडं तिकडं माणसांच्यामुळं डबल सेमी पळवला.
हा. हम्म.
डबल सेमी पळून सकट आपण त्यात बैलाने हात तोंड काढून नाही निकाल घेतला.
म्हणजे चार फेर बैल पळाला त्या दिवशी हा?
हो,
आणि मला वाटतं सेमी पळायला लगेच फायनल असतोय का अर्धा तास
लगेच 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 गाठलं,
सोडलाच नाही बैल, सोडला नाही.
अरे अरे अरे
लगेच पळलो,
ते 4 नंबर पळून
पहिला सेमी जो सोडला पळलो, परत हाय असा बैल सोडला नाही फायनल
डबल पळून लगेच हे करून लगेच फायनल आणि खाली गेलो, पाणी करून हायतच पाणी केलं, गाडी पण सोडली नाही आणि 4 नंबर केला.
आयला मग चार बरोबर जाई किंवा नाही तर 100% नंबर झाला असता मग.
हो,
वरच्या 3 नंबर खेळला.
त्या दिवशी काय झालं? त्या दिवशी पायरा चांगला आला का लागून?
पहिला बी चांगला आहे.
पायरा चांगला होता. हाही आताची गाडी आणली तोच पायरा होता, सगळं होतं.
महानता ही गाडी बऱ्यापैकी
हीच गाडी
होय, हाईच गाडी पळते
सारखी आणता का असं काय नाही पुढून पुढून
सोडून एक दोन आठ झाले सोडून.
त्या दिवशी पळल्यानंतर.
पुढं गावं लागते गाडी मला सांगा नेमकी.
काय आता आपल्याला माहित आहे की मन जुळतील म्हणतील सर्वजण.
पण तुम्ही असं अनुभवावर दुसऱ्यांच्या आत्ता खेळता सगळे.
नाही बैला फक्त आम्हाला जे पास पडेल तोच आम्ही घालतो.
हा, बाकी अनुभव सगळ्यांचा आपलं बघत बघत चालायचं.
होय,
बाबांना आपल्या बैला कुठला चालतो त्या हिशोबाने आम्ही बैल घालतो.
आम्हाला शहाणा बैल लागतो.
हा, म्हणजे कसला बैल लागतो नेमका?
आम्ही
फक्त आणला आला पाहिजे का गाळा देऊन?
हा संघ आला पाहिजे बैला संघ.
बैलाला गळा देऊन आला पाहिजे.
आणि या बैलाचं वैशिष्ट्य एक असं आहे की तुम्ही पळणार असं काय बसत, ह्याच्यावर गाडी टाकायला लागतेच.
हो
जेवढी गाडी टाकल तेवढा बैल लय पळतो.
होय, ह्याच्यावर
गाडी टाकली,
काय झालं, गाडी
बांधायचीच
गाडी बांधायची
बांधायला लागते,
वासरांवर पळावं लागणार नाही कधी?
वासावर पळवलं होतं.
शान नाही कुठल्या कुठल्या वासर?
लय शहाणा आहे. पण जेवढी गाडी टाकल तेवढा बैल गाडी उडतो.
होय, कुठल्या कुठल्या
हा,
गाडी तेवढी
वासरांवर पळाला?
शिवाय ह्यो बोल्याही नाही, बोल्याबरोबर पळेल.
पलीकडे बसलेल्या
तुमचंच आहे होय.
हा,
आज काय झालं मग?
आज नाही पळला.
आज नाही, आज दुसऱ्यावर पळा केला.
हा, म्हणजे घरची गाडी पळती होय तुमची?
होय,
बिनजोडला हा ना घ्या एकदा.
हा नाही बिनजोड, आता पावसाळा चालू झाल्या बिनजोडच खेळायचं, दुसरं काय खेळायचं.
आता बॅनर सोडायचं का फक्त?
होय
नाही, चांगला आहे गिरा. अजून काय खरेदी बिरेदी लवकर
खरेदी नाही दिवाळीनंतर.
हाय ते चांगली चालवायची का पहिले?
होय, शेतकरी माणसं आहे, लगेच तर पैसे सगळे
कसं म्हणजे पिकअपचं बघूनच करता सगळं?
नाही, आमचा टोमॅटोच आहे माझा
हा,
तरकारीला.
तरकारी गाडी असते.
मग काय शेत काय एवढा गुरांची एक बैल काही नाही ना.
मागल्या जरा दर होता टोमॅटोला,
हा,
टमाटे दराव घेतलेला ह्यो,
त्या दरात शेवट्या टोमॅटोला राहिली बारकी गोळी राहिली होती, त्या गोळीत घातला.
अरे वा, म्हणजे टमाट्याच्या दरात आपला बैल वगैरे.
टमाटे दराव घेतलेला ह्यो.
टोमॅटोच्या ह्याच्यात घातला शेवटच्या ह्याच्यात
म्हणजे असं काय नाही की बाहेर ते करून ताट तर सगळं.
हे काय तसलं काय सकट नाही,
आपल्या इकडे कोण बाहेर
अरे वा अरे वा. आता खुराक बिराक काय असतो आपल्या बैलाला?
उडदाची डाळ, घरचं मक्या नाही आणि सातवायचं.
हा हा, म्हणजे घरचं सगळं.
सगळं
घर कसं आहे बागात म्हणजे मार काय का कसं आहे घरी पोट्यावर
घरी नाही मारत, काय करणे घरात कोणाला काय करत. फक्त नवीन माणसाला फक्त कसं होतं
तिथं आल्यावर का?
जळून बिळून देत नाही, तर
ते काठी तेवढी कोण उघडल नाही त्याला,
त्याला जळून देत नाही अजून.
म्हणजे त्याला हाणलेला मारायला खपत नाही.
करता झोपायचा
होय, बैलाला तुम्ही अजिबात गरम बिरम नाही करत?
बिना अजिबात नाही, आवाज बिवाज आवाज बिवाज नाही.
बैलाची एक गोष्ट असं आहे, ह्याला एक फोक माराय नाही, ह्याला काय कराय नाही, काय नाही, हाय असं काय गत नाही, ह्याचा हायचा झोपायचा आणि मगच आणायचा. ह्याला फोक टाकली काय झालं तर कोणाला पण
जवळ
ते खडा होता ना खाली मैदानात, त्या खड्यात पहिलं तर आमचा पळला झाला, पण परत गाडी निघाली, पण परत तो टाका टाकून पुढची गाडी निघते असं.
हा हा, मग परत परत मग परत नोंदवली,
परत मी धरली पहिला ना गाडी, पण पहिले या साईडला होता आपलं उजवी खांदीवर, परत नोंदवली ती.
परत नोंदवली गाडी, परत लागली आता. आणि आज मी फेर वर जायची म्हणायचं त्या दिवशी वेळ झाली हा.
होय होय.
चालतं, तुम्हाला पुढच्या वाटचालीस शुभेच्छा होतील तुम्हाला पहिरे बरं का, चांगलं चांगलं.
धन्यवाद.